नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर चला, मी आज खास व्हिडिओ बनवायला लागले. सोशल मीडियापासून खूप लांबच मी राहायला लागलो आजकाल. काही गोष्टीसाठी चांगलं पण आहे आणि काही गोष्टीसाठी ला म्हणजे वाईट पण आहे बरं का. हा आपण म्हणतो तेवढं सोपं नाही आहे. तर चला, काश्मीर आपले पहलगाम हमल्यासाठी एक दोन गोष्ट बोलायचं आहे मला. आतंकवादी आणि पाकिस्तानवाल्यांनी काय जात वगैरे विचारून आपल्या देशवासियांना गोळी घातल्या, गोळ्या मारल्या त्यांनी. म्हणजे त्या त्या कुटुंबांना खूप म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे की आपला देश त्यांच्याशी बदला घेतोयच. आपल्या मोदी साहेबांनी तर एकच का नंबर काम केले, तर मी मन मनापासून खूप खूप धन्यवाद मानतो त्यांचा. तर हा एक गोष्ट आहे जे आपण फौजी साहेब फौजी स फौजींना आपण खूप रिस रिस्पेक्ट दिले पाहिजे बरं का, खूप म्हणजे खूप. कारण का आपण चला युद्ध होऊ द्या म्हणून आपण बोलून साईडला बसतो, एकदम साईडला बसतो करतो, पण तोंडाला कोणतीच आहेत. ती स्वतः म्हणते ती आज एक आईस्क्रीम खाताना एक फौजीचा व्हिडिओ आहे इंस्टावर, तो म्हणतोय मी इथं आईस्क्रीम खातोय, मी तिथं जाऊन खाईन का न खाईन ह्याची शक्यता नाही, पण हां एवढं आहे की मी जरी गेलो तरी भारत हा सेफमध्ये राहील असं म्हणून गेला. तर ती मनाला खूप वाईट वाटलं बरं, ते जे बोलणं ऐकून फौजी साहेबांचं खूप म्हणजे खूप मनाला वाईट वाटलं. आणि आणि हसत मुस्कुरात म्हणजे आईस्क्रीम खाते, वा म्हणलं शेरच आहेस म्हणलं. तर अशा गोष्टी असते त्या. तर ना नेता जातो ना आपण म्हणजे कोण जातो तिथं, फक्त फौजीच ही बॉर्डर असते. तर त्यांना आपण खूप रिस्पेक्ट दिलेच पाहिजे आणि देतो पण आपण. तर अजून एक दोन गोष्टी बोलायच्या आहेत त्या. तर मी तर म्हणतो पाकिस्तान जे एवढं एवढं मारते का ना, ते खरंच सरसापच केला पाहिजे त्यांना असं मी म्हणतो. कारण का राहून राहून एवढं पण टेन्शन येतं, आपल्या पण फौजी लोक आहेत, आपले पण काही नुकसान होणार असं वाटतं राहून राहून, की आपले फौजींचे बहीण असते, भाऊ असते, पत्नी असते, ह्यासाठी वाईट वाटतं. तर हां, आपल्या फौजी साहेबांना म्हणजे फौजी भावांना खूप सपोर्ट करा सर्वांनी, असंच सपोर्ट करा. आणि हां, मेन एक टार्गेट सांगतो मी, आपल्या ह्या दोन वे आपल्या एक व्हिडिओसाठी, आपल्या डॉलरसाठी कृपया करून जिथे तिथे फौजी आहे, फौजी वगैरे आपले फिरते, त्यांचा व्हिडिओ कोणीच करू नका. कारण का ती पाकिस्तानवाल्यांना टार्गेट बरोबर गावते. म्हणजे ते व्हिडिओ केला की आपण व्हायरल केलं की आपले दोन म्हणजे एक एक डॉलरचं आपल्याला प हे होईल, पण त्यांना लय खराब, त्यांना नुकसान होणार, आपल्याला नुकसान होणार. पण कृपया करून त्यांचा व्हिडिओ कोणीच बनवू नका, हां हां अजिबात बनवू नका. कारण का त्यांना आपण आपल्याला ते आपल्या देशासाठीच तडफडत म्हणजे तडफडायला लागले ते, त्यामुळं कोणीही जरी असलं तर त्यांचा व्हिडिओ करू नका. सिटीतल्या लोकांना सर्वांना सांगतो मी, जर माझा व्हिडिओ तिथपर्यंत पोहोचला तर व्हिडिओ अजिबात करू नका. जिथे तिथे व्हिडिओ बनवायला लागलेत म्हणजे बंदीच आणणार आहे सरकार ह्या गोष्टीवर, दोन म्हणजे ह्या व्हिडिओ बनवणाऱ्यावर तर आणलंच पाहिजे म्हणतो मी. फौजी लोकांचा अजिबात व्हिडिओ बनवला नाही पाहिजे, कारण का त्या व्हिडिओनं व्हिडिओने त्यांना पण नुकसान आहे आणि आपल्याला पण नुकसान. लोक येत नाही तिथं नाही. सायबरमध्ये क- सायबरच्या ह्याच्यात काहीतरी झालंय वाटतं. म्हणजे अं, मला दिदीचा फोन आला की ना तू अं, पैसे ऑनलाईन घेऊ नका, ऑनलाईन करू नका, ऑनलाईन काहीच खरेदी करू नको म्हणला मला. मग त्यांना काहीतरी कळलं असेल त्यामुळे मला म्हणलं तर तुम्ही पण ऑनलाईन काही खरेदी करू नका आता सध्या ह्या सिच्युएशनमध्ये तरी. तर कृपया करून त्यांचा व्हिडिओ कोणीच बनवू नका, एवढंच म्हणायचं आहे मला. आणि मी तर रात्री बारा वाजेपर्यंत, एक वाज दोन वाजेपर्यंत झोपतच नाही. हम्म. बाराच्या पुढं कधी झोपत नाही, दोन वाजेपर्यंत, दोनच्या नंतर झोपतो. ती सगळं आज मला वाटतं दीड एक दीडच्या समोरच आज आपल्या का नाही युद्ध चालू झालेली, त्या टायमाला हमला केलेला मी पूर्ण बघत राहतो. आणि ते आपण रेलमध्ये फटाकडा वाजवतो का नाही, तसंच ते फटाकड्यापेक्षा जबरदस्त आवाज आहे त्यांचा. तर काय त्यांच्या म्हणजे बीत असेल त्यांच्यावर. तर फौजी साहेबांना मनापासून आभार मानतो मी. तर चला, असंच आपल्या फौजींना सर्वांना सपोर्ट करा. व्हिडिओ कोणीही बनवा नका त्यांचं. पुढल्या वेळेत भेटतो. धन्यवाद, नमस्कार.